रारोकरजी, कीर्तिवान जिपकाटेजी, घोगरेजी, चरडेजी, श्यामाजी पंचबुद्धे, त्याचप्रमाणे सोनेगाव परिसरातील मार्गदर्शक भगतजी, त्याचप्रमाणे ह्या परिसरातील मार्गदर्शक येंडे साहेब, त्याचप्रमाणे गट नंबर नऊचे मार्गदर्शक लांजेवारजी, तिजारेजी, दिलीपजी खा खापेकर साहेब, चापेकर चापेकर साहेब, आणि मंच खूप मोठा आहे, तर तसेच ज्येष्ठ कार्यकर्ता, सेवक सेविका, बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. पहा, margdarshan खूप सुंदर झालं आहे बाबाच्या तत्वशब्द नियमावर आणि ह्या margdarshan बाबाच्या तत्वशब्द नियमावर घेतल्या जाते. तर पहा, आपापल्या परी आपण अनुभव सांगतो, हे खरं आहे, पण कधी बी मी बोलत असतो की ज्या दिवशी आपण मार्गात येतो खूप दुःखी राहतो, तर त्या दिवसाची जरी आपण आठवण जरी सरासरी जरी आपण मनात जरी ठेवली तर तो सेवक डगमगणार नाही असं एक वाटते. म्हणण्यात तात्पर्य असं आहे, हर सेवक दुःखी आलाय, काही व्यसनी आले. चापेकर साहेबांनी सांगितलं मी व्यसनामुळं आलो, पण आम्ही दुःखामुळं आलो. व्यसन खूप कमी होते, व्यसन म्हणजे नाहीच्या बराबरीत, जरी संगीती संगतीत जरी राहिलो तर एखादी वेळच, तर हे दुःख कसे राहते? हर सेवकानं जरी ते आठवण जरी ठेवली आणि बाबाच्या नियमाचे जरी कार्य केले, त्याच्या जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. कारण ह्या मार्ग जगा वेगळा आहे, जगा वेगळा आहे, आणि जरी ते आठवण जरी विसरली तर जीवन आपला वाया गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणण्यात तात्पर्य असं आहे, बाबाचे शब्द आहे, बाबाचे शब्द आहे, मी गेल्याच्या नंतर मंडळ हे सक्तीचे कार्य आहे, हे मंडळाचे कार्य आहे, हर सेवकानं ते समजायचं आहे. आणि आज आपण सेवक भिन्न भिन्न झाले आहोत. म्हणण्यात तात्पर्य असं आहे, कोण का करून आला तिकडे बी लक्ष नाही आहे, म्हणून आपल्या परिवाराकर आपला परिवार साधवायचा आहे. आणि जरी कोणता सेवक जरी ऐकला ऐकलास तर त्याला बाबाच्या तत्वशब्द नियमाचं margdarshan आपण बोलू शकतो की बाबा आपल्या मार्गाचा रूपरेषा कशी आहे, आपल्याला वागायचा कसा आहे, चालाचा कसा आहे. जरी तसा जरी आपण margdarshan जरी सेवकाला जरी करत राहिलो तर तो सेवक एक दिवस खरंच जागेवर येईल. नाहीतर बा हर गावामध्ये काही अलग शाखेची आहे, आमच्या गावात आहे, तुमच्या गावात आहे, सर्वांच्या गावात आहे. कोण का करते त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. अनेकवाले खूप शिवा देतात, खूप शिवा देतात. कधी कधी आपल्याला असं वाटते, अपमानासारखं वाटते की खरंच आपण सेवक आहो, जरी ह्या दुसऱ्या शाखेचा जरी असन पण ह्या ह्या तरी ह्या कार्य करून राहिला म्हणून ह्या अनेकवाला आपल्याला बोलून राहिला. खरंच ते परिस्थिती नाही यायला पाहिजे. तो कोण्याही शाखेचा आहे. बाबाचे तत्वशब्द त्या त्यांना बी दिले आहे, आपल्याला दिले आहे. पण बाबाचा एक शब्द खूप मोलाचा माझ्या लक्षामध्ये आहे. बाबा बोलून गेले, बाबाला नाही पाहिलं. बाबा बोलून गेले आहे, ज्येष्ठ सेवक ज्येष्ठ मार्गदर्शक margdarshan करते. मी गेल्याच्या नंतर मंडळ ह्या थोडासा आपल्या मेमोरीमध्ये टाकून आपण कार्य करायला पाहिजे. पहा, मी बी खूप दुःखी होतो. माझ्यासारखे दुःख असं वाटते कधी कधी ते आठवण जरी त्या दिवसाची जरी आली असं वाटते का माझ्यासारखे दुःख नाही असं. कारण मरता वो क्या नाही करता. दहा वर्ष विचार केला ह्या मार्गाचा. माझे दोस्त भाई काही नातेवाईक होते, पण मला असा वाटायचा सेवक नाही काही नाही, मी या मार्गाशी जुडू का बरं. पण मरता वो क्या नाही करता. एक दिवस परिस्थिती अशी आली, आखरीच्या शेवटीचा काळ आला, शेवटी आता जाणार, त्यावेळेस कोणाच्या तरी माध्यमातून ह्या मार्गाची रूप समज समजली आणि ह्या मार्गात जीवन बनलं. कारण अनुभव खूप मोठा आहे, वेळ कमी आहे. पण हर सेवकानं हर सेवकानं मी नेहमी तेच बोलत राहतो, हे चर्चा बैठक खरं आहे, हे कर्मशाळा आहे बाबांना लावून दिलेली. ह्या कर्मशाळेत आपण जायलाच पाहिजे आणि आपल्या गावातली परिसरातली चर्चा बैठक नाही सोडायला पाहिजे. आम्ही जाण्याचे खूप प्रयत्न करतो, पण कधी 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 आजूबाजूला जाणं याच्यासाठी नाही होत, कामाच्या ना किंवा कोणता कोण्या वेळेस काम येऊन जात त्याच्यानं जाणं होत नाही. पण गावातली चर्चा बैठक माझ्या हातानं कदाचित जरी कुठं बाहेर गेलो त्या वेळेवर नाही आलो त्याच वेळेस सुटल, नाहीतर गावातली चर्चा बैठक माझी ज्या वेळेसपासून ह्या मार्गात आलो त्यावेळेसपासून घरी तर कधीच राहिलो नाही. त्यावेळेस आमची एकत्र चर्चा बैठक होती. आज मंडळाची चर्चा बैठक वेगळी झाली आहे. तर पहा, म्हणण्यात तात्पर्य असं आहे, योग खूप मिळते. मी सोचलं नाही होतं, मी न सा सोचलं नाही होतं ना, मग मी त्यावेळेस विचार करत होतो का तीन मुली आहे, तीन मुलीला शिक्षण कसं करीन, याचे लग्न कसे करीन, मी का खाईन, खुल्या हातावर काही नाही आहे. पण आज भगवंतानं पोरीचं शिक्षण बी केला, सर्व आनंद आहे, सर्व व्यवस्थित आहे, असा वाटते फुलासारखा जीवन आहे. तर खरंच आहे.
आताच हेच मार्गदर्शक बोलून गेले, काही खरंच काही न्यायचं नाही, सर्व इथं सोडून द्यायचं आहे. चरडे साहेबांना बोलून गेले, काही न्यायचं नाही, धन दौलत येणार नाही, येणार आहे आपली कीर्ती, की तो माणूस होता, ह्या व्यक्ती होता, चांगला होता. कुठं जरी आपल्याला जरी जरी कुठं कुठं जरी आपण जरी गेलो आणि काही जरी आपल्या कमी जास्त जरी झाला, तो माणूस होता ह्या शब्द यायला पाहिजे. कीर्ती कमवायची आहे, अब कीर्ती नको कमवा, कीर्ती कमवा. आणि त्याप्रमाणे त्याला बाबाने जे कार्य केले त्याप्रमाणे करण्याचे प्रयत्न करा. आपण नाही करू शकत, पण बाबाच्या तत्व शब्द निभावर त्याला जीवनात तुम्ही मागे येणार नाही, हे बाबाचे शब्द आहे. म्हणून ते कार्य करा, जीवन बनवा. नाहीतर आपण कधी कधी कसा होतो, तो असा आहे, तो तसा आहे. निंदकाचे घर शेजारी असं बाबाचे शब्द आहे. निंदा करू द्या, जरी त्यांना कोणत्याही सेवक राय, कोणी अनेक वाला राय, निंदा केला तरी चालत, आपण हसून द्यायचं. मी सेवक बाबाचा आहो, आपल्या मनात ठेवायचं आहे आणि बाबाच्या नियमाचे कार्य करायचे आहे. बाबाचे शब्द आहे, ये दिन आएगा, ये देश परमात्मामय बनेगा. हे गोष्ट खरी आहे, कारण की जे जे लोक ह्याच मार्गाचा विरोध करत होते, तिजारी साहेबांनी सांगितलं, माझे वडील खूप विरोध करत होते, पण जो विरोध करते, जो हसते, मी ज्या ज्या वेळेसपासून ह्या मार्गामध्ये आलो त्यावेळेसपासून पाहिला आहे मी ना, जे ज्या म्हणजे ज्या ज्या व्यक्तीनं जो विरोध केला आहे तो पहिले ह्या मार्गात आला आहे. म्हणून कोणाच्या ज्याला आपण हसायला नाही पाहिजे, त्याचा त्याच्या परी, आपला आपल्या परी. म्हणून मार्ग सुंदर आहे आणि मार्गाच्या रूपरेषेने ज्याला जरी चाललं पण काहीच कमी नाही. म्हणून बाबाचे तत्व शब्द हे मोलाचे आहे. वेळ खूप कमी आहे, बोल आपण बोलत राहू, पण जीवनभर हे लक्षात ठेवून आपले कार्य करा आणि आपला जीवन सुखमय करा. आमचं जीवन बनला तसे.